न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगर परिषद कर्मचारी सहकारी पतपेढीचे चेअरमन शेख मोईन, सचिव मल्लिकार्जुन स्वामी, व्यवस्थापक हरिभाऊ जोगदंड व सर्व सन्माननीय संचालक मंडळ. सेलू मोरेगाव रस्त्यावर डिग्रस पाटी परिसरात दोन दुचाकीच्या झालेल्या धडकेत तीन जण जखमी झाले असून या अपघातात एकाच्या पायास फ्रॅक्चर झाले असल्याचे उपजिल्हा रुग्णालयातून उपचारानंतर सांगण्यात आले. त्यास शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ रेफर करण्यात आले आहे. ही घटना सोमवार सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास घडली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू मोरेगाव रस्त्यावर डिग्रस पाटी परिसरात सोमवार सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास दोन्ही दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या अपघातात तीन जण जखमी झाले असून जखमींना दोन रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमींची नावे याप्रमाणे: नागनाथ जीवनभाऊ बोराडे वय एकवीस वर्ष, जीवनभाऊ दादाराव बोराडे वय पंचेचाळीस वर्ष, दोन्ही राहणार पाटोदा तालुका परतूर, तर नितीन सखाराम काकडे वय पस्तीस वर्ष, राहणार केंदळी तालुका परतूर असे असून यापैकी दोघांना किरकोळ दुखापत झाली असून एकास मात्र पायात फ्रॅक्चर झाल्याचे रुग्णालयातून सांगण्यात आले. दरम्यान या अपघाताची नोंद अद्यापही सेलू पोलीस ठाण्यात झाली नसल्याची माहिती देण्यात आली आहे. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.